दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमा कधी आहे? वीस जुलै शनिवारी का एकवीस जुलै रविवारी? गुरुपौर्णिमा नेमकी कधी आहे? तारीख, शुभमुहूर्त आणि पूजाविधी जाणून घ्या. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या विषयीचे व्हिडिओ, जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. पौर्णिमा ही दोन तिथीमध्ये आलेली आहे. वीस तारखेला शनिवारी पौर्णिमा तिथी सायंकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांना सुरू होते आणि रविवारी ती दुपारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. आता प्रत्येक वेळेस पौर्णिमा तिथीचं जे महत्त्व आहे तर त्याच्यानुसार ती पौर्णिमा कोणती धरायची हे आपण पाहत असतो. पण सायंकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांना पौर्णिमा आल्यामुळे एकवीस तारखेला ही उगवती पौर्णिमा आहे आणि ती दुपारी तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंतच आहे. संध्याकाळी न करता उगवती पौर्णिमा म्हणजे सकाळी करायची आहे. त्यामुळं ही गुरुपौर्णिमा जी आहे ती एकवीस तारखेला तुम्ही करायची आहे. यावेळेस गुरुपौर्णिमेच्या तारखेबाबत संभ्रम आलेला आहे. मग आपण ही पौर्णिमा आपण एकवीस तारखेला साजरी करायची आहे. तर आषाढ महिन्यातील शुक्ल शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हणतात. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की हा दिवस वेदव्यास जे महाऋषी आहेत त्यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय या दिवशी गुरूंची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. तर यावेळेस गुरुपौर्णिमा जी तिथी आहे ती दोन तिथीमध्ये आल्यामुळे, दोन दिवसामध्ये आल्यामुळे मोठी संभ्रम अवस्था आहे. तर ह्यावेळेस आपण त्याचा शुभमुहूर्त आणि कधी साजरी करायची हे आपण पाहूया. तर पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी वीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. तर शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार पौर्णिमेचे जे व्रत आहे हे चंद्रोदय व्यापनी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच पाळली जाते. यामध्ये देखील पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास व पूजा केली तर काय वीस तारखेला सुद्धा तुम्ही हे करू शकता, पण त्याला संध्याकाळीच ते तेवढं पुरतं व्रत असल्यामुळे, थोडाच वेळ असल्यामुळे सायंकाळी आपण गुरुपौर्णिमा ही करू शकत नाही. तर त्यामुळे ते उगवती पौर्णिमा आहे. तसं तर चंद्रव्यापिनी व्यापिनी पौर्णिमेला महत्त्व दिलं जातं, पण इथं आपण उगवती पौर्णिमा कोणती आहे तर उगवती पौर्णिमा हे वेगवेगळे तीर्थक्षेत्र आहेत. गोंदावले, शिर्डी, या गाणगापूर, नरसोबाची वाडी इथं उगवत्या पौर्णिमेला महत्त्व दिलं जातं. आणि उगवती पौर्णिमा एकवीस तारखेला उगवती पौर्णिमा तिथी आहे आणि या दिवशी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी मोठ्या उत्साहाने आपण पौर्णिमा तिथीचा उपवास धरायचा आहे, गुरूंची आपण पूजा करायची आहे आणि दानधर्म आपण जेवढा जमेल तेवढा आपण दानधर्म करायचा आहे. तर व्यास हे व्यास ज्यांनी महाभारत लिहिलं ते ऋषीमुनी व्यास यांच्या जन्मदिवस म्हणून आपण ही गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. तर वेद व्यास हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी त्यांची पूजा, गुरूंची पूजा, त्याचबरोबर आपण गुरूंच्या पूजेबरोबरच आपल्या आईवडिलांची, आईवडील, आई ही सगळ्यात पहिली गुरु, तर आईची पूजा, वडिलांची पूजा, त्याचबरोबर आपले थोरले भाऊ असतील तर त्यांची पूजा, बहीण असेल तर त्यांची पूजा, जे जे लोक गुरु समान आहेत त्यांची सगळ्यांची पूजा आपल्याकडून करता यावी आणि ती करावी. त्याचबरोबर जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची सुद्धा आपण पूजा करायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे हे गुरूंची पूजा करायची आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याला मार्गदर्शन करणारा एक गुरु हा अवश्य लागतो. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्यांचा ज्यांनी गुरु केलेलं नाहीत त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दीक्षा घेऊन गुरुपौर्णिमेला आपण गुरु करून घ्यायचा आहे. त्याशिवाय तुम्हाला <coughs> तुमच्या जीवनात पुढे सार्थक होत नाही. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा कशी करायची, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा. एकवीस तारखेला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, तुम्ही स्नान करा. नदीला जाऊन जर स्नान केलं तर उत्तम. आणि स्नान केल्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्य हे दिसणारे आपले पहिले गुरु आहेत, त्यामुळं त्यांचा आपण पहिल्यांदा त्यांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचं आपण ध्यान करायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपण भगवान विष्णूंचं ध्यान करायचं आहे. तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्या देवघराची पूर्ण स साफसफाई करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास यांची मूर्ती स्थापित करायची आहे आणि त्यावर तिलक लावून व्रताची शपथ घ्यायची आहे. तर आपण गुरु म्हणून तुम्ही दत्तगुरूंची पूजा करू शकता, स्वामी समर्थांची करू शकता, कोण साईबाबाची करतात, कोण नरसिंह सरस्वतींची करतात. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या जो आपण मनापासून ज्यांना गुरु मानले, मग ते देव असतील, काही महाराज असतील, तर त्यांच्याविषयी आपण मनामध्ये श्रद्धा ठेवून आपण त्यांची पूजा मोठ्या भक्तिभावाने करायची आहे. तर श्री दत्तगुरूंना जास्त प्रमाणात गुरु मानलं जातं. गुरु शिष्याची परंपरा ही दत्त संप्रदाय आणि नवनाथ संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं आपण दत्तगुरूंना गुरु मानून त्यांची पूजा, त्यांची मूर्ती असेल तुमच्याकडे तर उत्तम, नसेल तर तुम्ही सुपारीरूपी त्यांची मूर्ती आपण म्हणजे सुपारीरूपी जी आपण त्यांच्या पूजा करावी, किंवा फोटो मिळाला तर फोटोची पूजा करावी, किंवा अगदी काय नाही तर तुमच्या घरात जे कुलदैवत आहे त्या कुलदैवतेची पूजा करावी, विष्णूंची पूजा करावी, लक्ष्मी मातेची पूजा करावी, जे तुम्हाला शक्य होईल त्यांची पूजा आपण करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असल्यास किंवा दत्तगुरूंची मूर्ती असल्यास आपण त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करायचा, तीन पळ्या पाणी व्हायचं आहे, तीन पळ्या पंचामृत व्हायचं आहे, त्यानंतर शुद्धोदक पाणी व्हायचं आहे आणि <coughs> आपल्या देव्हारामध्ये थोड्या अक्षता ठेवून त्यावर त्यांची मूर्ती आपण स्थापन करायची आहे, त्यांची षोडोपचारे पूजन करायचं आहे, त्यांना धूप दीप नैवेद्य आपण दाखवून गुरूंची आपण पूजा मोठ्या भक्तिभावाने करायची आहे. वेदव्यास यांचा जर तुमच्याकडे फोटो असतील तर त्यांचीसुद्धा पूजा केली तरी चालेल. त्यानंतर गुरु चालिसाचा पाठ करायचा आहे. गुरु चालिसाचा पाठ केला तरी चालतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. त्याचबरोबर श्री भगवान विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास यांना मिठाई, फळे, खीर इत्यादी आपण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर काय तुमच्याकडे प्रसाद केला असेल तर तो गोरगरिबांना प्रसाद वाटायचा आहे. जर तुम्हाला शक्य झाल्यास आ अनाथ आश्रम, बालक आश्रम या आश्रमामध्ये जाऊन तुम्ही हे अन्नदान तुम्ही करा, धनदान द्या, वेगवेगळ्या प्र प्र वेगवेगळ्या प्रकारचं आपण दान मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने करायचं आहे. आणि शेवटी श्री सत्य शेवटी श्री भगवान सत्यनारायणाची आरती करायची आहे. सगळ्या देवतांची आरती करून घ्या. प्रथम गणपतीची, नंतर शिवशंकरांची, नंतर दुर्गेची आरती आपण करून अशा प्रकारे मोठ्या उत्साहात ही गुरुपौर्णिमेची पूजा आपण करायची आहे आणि गुरूंना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आता गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे? पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा हा सण महामार महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. या दिवशी व्या वेदव्यासजींनी चार वेदाची रचना केली होती अशी एक मान्यता आहे. या दिवशी गुरु आपल्या शिष्यांना दीक्षाही देतात. या दिवशी लोक आपल्या गुरूंची पूजा करतात. अशा प्रकारे ह्या गुरुपौर्णिमेचं जे महत्त्व आहे ते फार मोठं आहे. आणि अगदी कोण नसेल तर आपल्या आईवडिलांना गुरु मानून आपण आईवडिलांची सुद्धा सेवा करायची आहे. आपले थोरले बंधू असतील, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला ज्या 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 विषयाचं ज्ञान दिलं त्या त्या लोकांचा तुम लोकांना तुम्ही गुरु मानून त्यांची पूजा श्रद्धा श्रद्धेने पूजा करा आणि त्यांना श्रद्धेने नमस्कार घाला. आणि अशा प्रकारे ह्या गुरुपौर्णिमेचं व्रत मोठ्या मनभावे मनोभावे आपण करून श्री हरिविष्णू माता लक्ष्मी माता वेदव्यास आणि आपण ज्यांना गुरु मानता त्या गुरूंना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.